जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. मागच्या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार तेवीसची प्रश्नपत्रिका पाहिली होती स्कॉलरशिपची, पाचवी स्कॉलरशिपची दोन हजार तेवीसला मुख्य महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने घेतलेली प्रश्नपत्रिका आणि त्याचं पूर्ण इंग्रजी आणि बुद्धिमत्ता दोन्ही विषयांचं विश्लेषण व्यवस्थित आपण या आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत दोन हजार बावीसची प्रश्नपत्रिका. तर यामध्ये आपण सुरुवातीला इंग्रजी विषयाचं इंग्रजी विषयाचे प्रश्न बघूया. बघा, इंग्रजीमध्ये कोणकोणते प्रश्न या ठिकाणी विचारलेले आहेत आणि आपण आता मागच्या व्हिडिओमध्ये ह्याचं पूर्ण डिटेलमध्ये बघितलंच आहे की इंग्रजीला किती प्रश्न आहेत, किती मार्क्ससाठी आहेत आणि बुद्धिमत्तेला किती प्रश्न आहेत. हे आपण मागच्या दोन हजार तेवीसच्या प्रश्नपत्रिकेमध्ये व्यवस्थित विश्लेषण पण बघितलं आहे. पेपर कसा, पेपरमध्ये कसे ऑप्शन गोल करायचे ते पण व्यवस्थित बघितलेलं आहे. ठीक आहे, तर मग आपण आता या व्हिडिओमध्ये डायरेक्ट प्रश्नांना सुरुवात करूया. पहा, इथे पहिला प्रश्न आहे, look at the chart five and find the correct option. पहा, आता इथे चार्ट आहे आणि या चार्टमध्ये करेक्ट ऑप्शन आपल्याला शोधायचा आहे. ठीक आहे, चार्टमध्ये दिलेला आहे हँड. आता बघा, हँड तर हँडशी रिलेटेडच ह्या चार्टमधले ऑप्शन बघावे लागतील, बरोबर. जसं की पाम, पाम काय आहे? तळहात, बरोबर. एल्बो, फिंगर्स, बघा हे सर्व काय आहेत तर हाताचेच भाग आहेत. मग आता इथे पण हाताचाच भाग आला पाहिजे, बरोबर. तर बीक येणार आहे का? नाही. बीक म्हणजे काय तर चोच, पक्षाची चोच, त्याला म्हणतात बीक. त्यानंतर टस्क, टस्क म्हणजे आपले जे सुळे दात असतात की नाही त्याला म्हणतात टस्क. स्टमक हाताचा भाग आहे का? नाही. रिस्ट म्हणजे मनगट, तर हे काय आहे आपल्या हाताचा एक भाग आहे, त्यामुळे इथे प्रश्नचिन्हाच्या जागी येणार हे आन्सर ऑप्शन फोर, रिस्ट. दुसरा प्रश्न बघूया, सिलेक्ट the correct option. तर बघा, February is the dash dash month of the year. आता फेब्रुवारी हा dash dash month of the year, two month येतं का? नाही. तीन ऑप्शन येणार आहे का? नाही. दोन ऑप्शन नाही. तर February is the second month, बरोबर. इथे टू वापरलं तर चुकीचं होणार आहे. त्यानंतर हे टू वापरलं तरी चुकीचं आहे आणि हे टू पण चुकीचं आहे. तर इथे कार्डिनल आणि ऑर्डिनल हे लक्षात ठेवा. कार्डिनल नंबर नाही येणार, तर इथे कोणता नंबर येणार आहे? ऑर्डिनल, फर्स्ट, सेकंड, थर्ड असे नंबर. ठीक आहे, चला पुढे बघूया. This clock shows the time. इथे क्लॉक दिलेली आहे आणि हा क्लॉक कोणता टाइम शो करतो?
तर एक गोष्ट लक्षात ठेवा, आता ही आहे पावणे चार, म्हणजे चार वाजायच्या अगोदरची स्थिती आहे, बरोबर. जर चार वाजायच्या अगोदरची स्थिती आणि पावणे चार असं वाजलं, अ, असा टाईम असेल तर त्यासाठी लिहिता तर टू. ठीक आहे, इकडून बाराच्या पूर्वी इथे टू लक्षात ठेवा आणि बाराच्या नंतर इथे पास्ट लक्षात ठेवा. आता बघा, बाराच्या पूर्वी टू म्हणजे क्वार्टर टू फोर, आणि जर सव्वा चार झाले असते तर काय म्हटलं असतं? क्वार्टर पास्ट फोर. ठीक आहे, येते लक्षात? त्यामुळे आन्सर ऑप्शन एक हे याचं उत्तर आहे. चला पुढे बघा, प्रश्न क्रमांक चार. What will you write in the following timeline? आता बघा, फॉलोइंग टाईमलाईनला काय लिहिणार आहात? प्रेझेंट असेल तर फाइंड लिहितो, पास्टला काय लिहिणार मग? फाउंड. फाइंडचा भूतकाळ आहे तो फाउंड, आणि फ्युचरला will find. ठीक आहे, चला पुढे. At the time of examination what will you say to your friend? जर तुमच्या फ्रेंडची एक्झाम आहे तर तुम्ही त्यांना काय म्हणणार आहात? All the best, best of luck, बरोबर. All sit down, all is set, all is all in one, all the best. काय म्हणणार आहात? All the best. पुढे select the correct option. Sunday comes after. Sunday comes after कशानंतर? आफ्टर म्हटले ना इथे, आफ्टर म्हणजे नंतर. संडे कश कशानंतर येतो किंवा कोणत्या वारानंतर संडे येतो? तर सॅटर्डे नंतर येतं. जर इथे संडे कम्स बिफोर म्हटलं असतं तर काय आलं असतं? संडे कम्स बिफोर मंडे. ठीक आहे, तर आत्ता सध्या आफ्टर म्हटलंय त्यामुळे आन्सर काय येणार आहे? सॅटर्डे. प्रश्न क्रमांक सात, choose the correct alternative for the given sentence. आता ह्या गिवन सेंटेन्स बघा काय आहे आणि याच्यासाठी करेक्ट अल्टरनेटिव्ह आपल्याला शोधायचा आहे. सेंटेन्स आहे Gaurav was the captain of A division team. पाहता इथे गौरव नाव आहे, बरोबर, तर त्यासाठी काय पाहिजे? जी कॅपिटल. आणि captain of A division, A division लिहिताना कधी पण ए कसं पाहिजे? कॅप कॅपिटल. ठीक आहे, तर बघा option capital G for Gaurav बरोबर आहे, परंतु आपल्याला ए पण कॅपिटल पाहिजे ना. Capital A for A division दोन्ही ऑप्शन बरोबर आहेत. मग असं करता येतं का परीक्षेत? एक पण बरोबर दोन पण बरोबर नाही. तर ह्यासाठी एक चौथा ऑप्शन दिला असेल इथे capital G for Gaurav and capital A for A division, म्हणून पर्याय क्रमांक चार हे काय असणार आहे? बरोबर. चला पुढे, Count the number of question marks in the following conversation. आता इथे कॉन्व्हर्सेशन दिलेलं आहे आणि यामध्ये नंबर ऑफ क्वेश्चन मार्क्स आपल्याला बघायचे आहेत. तर क्वेश्चन मार्क्समध्ये जे असेल पहिल्यांदा आपल्याला काय माहिती असायला हवं की क्वेश्चन मार्क कसा असतो. तर पहा ह्या पद्धतीचा क्वेश्चन मार्क असतो. तर आता हे फाइंड करा, ह्यात किती आहेत. Hello, Ira speaking, will you come to play with me? पहा इथे एक क्वेश्चन मार्क. Which game, काय म्हणते बी, काय म्हणतो कोणता गेम, इथे एक question mark, of course basketball. मग आता बी विचारतो कधी, व्हॅन, इथे एक question mark, at five P M. किती क्वेश्चन मार्क झाले? One two three, answer option four. ठीक आहे, चला पुढे बघूया.
पहा पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नऊ ते अकरा. Read the passage carefully and answer the following question. आता सुरुवातीला आपण पॅसेज वाचून घेऊ आणि मग त्याचे प्रश्न उत्तर. Mani is my favourite cat. Every morning mother gives her some milk. Sometimes she catches a mouse near the garbage pit. She likes climbing trees and watching the birds. तर तीनच ओळीचा पॅरेग्राफ होता, सोपा पॅरेग्राफ आहे. चला पहिला प्रश्न त्याच्यावरचा बघूया. What does Mani catch? Mani काय कॅच करते? पहा दुसऱ्याच लाईनमध्ये आहे, Sometimes she catches a mouse. काय कॅच करते? A mouse. Find the odd term. Morning, climbing, watching. Climbing आणि वॉचिंग ॲक्शन वर्ड्स आहेत की नाही, आणि मॉर्निंग आहे का? नाही, त्यामुळे मॉर्निंग काय येणार आहे इथे? Odd man out. त्यानंतर म्हणजे आन्सर आन्सर काय येणार आहे? पहा, find the odd term. Odd मग फक्त ओनली ए. ठीक आहे. पुढे find the rhyming words for free. Rhyming words कसे असतात की जे बोलताना सेम ट्यूनमध्ये बोललं जातं त्याला म्हणायचं रायमिंग वर्ड्स. आता बघा, फ्री शी येतं का? नाही. फ्री गिव नाही. फ्री लाईक नाही. फ्री ट्री सेम येतं, त्यामुळे answer option four. Fill in the blank with the correct alternative. Malhar caught a big golden fish in his net. इथे काय असायला हवं? इन. कारण मल्हार काय करतो बघा, चौथीच्याच टॉपिकमधला आपला हा मल्हारचा गोल्डन फिशमधला वाक्य आलेला आहे. Malhar caught a gold big golden fish. आता त्याच्या नेटमध्ये ना, फिश कुठे? नेटमध्ये, म्हणून नेट मध्ये म्हणल्यावर काय येतं? इन. मल्हार काय करतो? नेटमध्ये गोल्डन फिश पकडतो. Choose the correct comparison for as timid as. आता बघा, ॲज टिमिड ॲज कोण असतं? भित्रा लाजळू प्राणी कोण आहे? रॅबिट. ॲज टिमिड ॲज म्हणजे भित्रा, लाजाळू. Look at the picture and select the correct conversation from the given option. आता बघा, ह्या पिक्चरकडेच बघा जरा, असं वाटतंय की ह्या मुलीनी ह्या हा जो माणूस आहे तर त्याला त्याचं वॉलेट देत आहे. ठीक आहे. आता ह्याचे डोळे बघा, हा असा आश्चर्य होऊन बघतोय, बरोबर. तर मग बघा आता A, excuse me uncle, is this yours? Uncle काय म्हणतात बघा, ओ येस. आता बघा हे उद्गारवाचक म्हणजे भावना व्यक्त करतोय तो असे डोळे करून, बरोबर, मोठे डोळे करून, त्यामुळे एच बरोबर येतं इथे.
दुसरं वाक्य बघा, thank you so much for this gift. A म्हणते thank you so much for this gift आणि बी म्हणते यू आर welcome. हे आहे का ह्या पद्धतीने? तर नाही. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक पंधरा. आता हा प्रश्न तुम्हीच सोडवायचा आहे आणि मला उत्तर पाठवायचं आहे. पुढे बघा प्रश्न क्रमांक सोळा, find the smaller hidden word which indicates head of the unit. Head of the unit कोण असतं? हेड ऑफ the unit चिक असतं का? नाही. हँड नाही, अँड नाही, तर चीफ. चीफ म्हणजे हेड ऑफ the unit. चला पुढे, म्हणजे युनिटचा मुख्य, तर त्याच्यासाठी त्या वाक्यामध्ये आलेला शब्द शोधायचा होता, सॉरी शब्दामध्ये आलेला छोटा शब्द त्यातला शोधायचा होता. पुढे complete the word registered. Violin आहे, तबला आहे, हे सर्व काय आहेत? वाद्य आहेत. तर ह्यातला टंबोरिन आणि सिम्बल हा हे दोन्ही पण वाद्य आहेत. टंबोरिन म्हणजे ह्याला काय म्हणतात? डफ. टंबोरिनला काय म्हणतात? डफ. आणि जे सिम्बल आहे ह्याला काय म्हणतात बरं? सिम्बलला झांज माहिती, झांज किंवा चिपळ्या आपण म्हणतो, तर त्याला म्हणतात सिम्बल्स. चिपळ्या किंवा झांज दोन्ही पण शब्द आहे त्याच्यासाठी. चला पुढे बघूया. Identify the game and select correct option. बघा आता हा गेम बघा काय आहे, दोरीवरच्या उड्या आहेत. हाईड अँड सीक आहे का? नाही. तर स्किपिंग रोप, दोरी, रोप म्हणजे दोरी, ह्याच्यावरूनच तुम्हाला कळायला पाहिजे. स्किपिंग म्हणजे उड्या मारणे, तर दोरीवरच्या उड्या असे ह्याचं नाव आहे. ठीक आहे, पुढे choose the correctly spelled word. आता बघा इथे करेक्ट स्पेलिंग लिहायची आहे, कॉम्पिटिशनची स्पेलिंग आहे. तर कॉम्पिटिशनची स्पेलिंग असते C O M P E T I T I O N, याला म्हणायचं कॉम्पिटिशन. ठीक आहे, टी आय ओ एन हा महत्त्वाचा शब्द आहे इथे, कारण कॉम्पिटिशनला टी आय ओ एन वापरतात, एस आय ओ एन नाही वापरत. पुढे identify the underline punctuation mark in the given sentence. आता इथे सेंटेन्स दिलेला आहे आणि यामध्ये आपल्याला जो पंक्च्युएशन मार्क वापरलेला आहे तर ह्याचं अंडरलाईन केलेलं आहे इथे, तर ह्याचं नाव काय आहे? आहा, at last I will have some I will have some rice. तर इथे काय वापरलेलं आहे? Exclamatory sentence, exclamatory mark, exclamation mark, याला म्हणायचं exclamation mark. Select the proper option to complete the motto. आता इथे एक मोटो एक दिलेला आहे, तर हे कंप्लीट करण्यासाठी इथे काय वापरायचं आहे? Health is wealth. काय वापरायचं आहे? हेल्थ. हेल्थ is wealth म्हणजेच आरोग्य ही खरी संपत्ती आहे, असा हा मोटो आहे आणि तो पूर्ण होतोय हेल्थ टाकल्यानंतर. ठीक आहे, हेल्थ वर्ड टाकल्यानंतर. Fill in the blank with correct option. आता बघा इथे ॲडव्हर्टाइजमेंट आहे एक. This advertisement gives offer for dash dash festival. इथे बघा फर्स्ट दिलेला आहे दिवाळी ऑफर.
मग कोणत्या फेस्टिवलचे आहे? ईद आहे का? नाही. पुन पुणे आहे का? नाही. दिवाळी. कोणतं फेस्टिवल आहे हे? दिवाळी फेस्टिवल. ठीक आहे, चला पुढे प्रश्न क्रमांक तेवीस. Select the correct alternative. Dash dash work quickly. Let's work quickly. इथे बघा, लेट्स वाक्याची सुरुवात आहे म्हणून एल कसं पाहिजे? कॅपिटल. एल स्मॉल काढला तर चुकणार आहे. ठीक आहे, लेट्स, लेट्सचा अर्थ होतो let us. ठीक आहे, let us work quickly. चला आपण पटकन काम करून घेऊया. Find the odd man out. आता इथून ऑडमॅन आउट करायचे आहेत. शायनी स्टार बरोबर आहे. येस, स्टार कसे असतात? शायनी. ट्रीज टॉल असतात. Very good. Man old असतो मॅन. येस. क्लेवर हाऊस असतं का? हुशार घर असतं का? नाही. तर हाऊस ब्युटिफुल असेल किंवा लार्ज हाऊस असेल, ह्यूज हाऊस असेल, पण क्लेवर असतं का हाऊस? नाही. त्यामुळे इथे ऑडमॅन आउटमध्ये काय येणार आहे? Clever house. Which of the following is the request? Choose the correct option. आता इथे आपल्याला रिक्वेस्ट, आपण बघा कोणाला रिक्वेस्ट करायची असेल तर म्हणतो की नाही प्लीज प्लीज प्लीज. तर मग ह्या वाक्यामधली रिक्वेस्ट ओळखायची आहे. रिक्वेस्ट ओळखण्यासाठी एक शब्द सगळ्यात महत्त्वाचा आहे, तो म्हणजे प्लीज. ज्या वाक्यामध्ये प्लीज आहे ते वाक्य रिक्वेस्टचं असतं. मे I come in he request आहे का? नाही. हे काय आहे? परमिशन मागते. What are you doing, इथे काय आहे? क्वेश्चन मार्क आहे. तर ही रिक्वेस्ट आहे का? नाही. I don't know ही पण रिक्वेस्ट नाही आहे. बघा, please wait for me, please माझ्यासाठी थांब, ही काय आहे? रिक्वेस्ट. म्हणजे ज्या वाक्यामध्ये प्लीज आहे ते वाक्य कशाचं असतं? रिक्वेस्टचं असतं. तर बघा, अशा पद्धतीने हे पंचवीस प्रश्न आपल्या ह्या दोन हजार बावीसच्या प्रश्नपत्रिकेतले संपलेले आहेत. आणि ह्या दोन हजार बावीसच्या प्रश्नपत्रिकेमध्ये इंग्रजी आणि बुद्धिमत्ता दोन्हीही विषयांची प्रश्न आहेत आणि यामध्ये एकूण गुण आहेत दीडशे. तर यापैकी एक ते पंचवीस विभागात जे आहेत तर एक ते पंचवीसमध्ये इंग्रजीचे प्रश्न आहेत आणि सव्वीस ते पंच्याहत्तरमध्ये बुद्धिमत्तेचे प्रश्न आहेत. तर आपण आता एक ते पंचवीसपर्यंतचा विभाग संपवलेला आहे, म्हणजे एकूण आपण पंचवीस प्रश्न इंग्रजीचे बघितले आहेत. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण सव्वीस ते पंच्याहत्तर असे एकूण बुद्धिमत्तेचे प्रश्न बघणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये बुद्धिमत्तेच्या प्रश्नांसोबत. ठीक आहे, चला धन्यवाद.